नमस्कार आपण पाहत आहात अर्थराज्य न्यूज मराठी पुढील चार महिन्याच्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या सुप्रीम कोर्टाचे मोठे आदेश सप्टेंबरपूर्वी निवडणुकीचा कार्यक्रम पूर्ण करा सुप्रीम कोर्टाचे आदेश पुढील चार आठवड्यात निवडणुकीची अधिसूचना जारी करा दोन हजार बावीस पूर्वी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा कार्यकाळ संपला आहे त्यांच्या निवडणुका जुन्या ओबीसी आरक्षणानुसार घेण्यात येतील निवडणुका घेण्यासंदर्भात आम्हाला कुठलीही अडचण नाही राज्य सरकारची सुप्रीम कोर्टाला माहिती राज्यातील प्रशासक नियुक्त असलेल्या महानगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपरिषद नगरपंचायत यांच्या निवडणुका घेण्याचा मार्ग मोकळा अर्धराज्य न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा